मी संजय राठोड, गटविकास अधिकारी, पंचायत समिती पुसद, याद्वारे सांगू इच्छितो, ग्रामविकास व पंचायत राज विभागच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2, ज्यामध्ये आज दिनांक 22 फरवरी 2025 रोजी जो ग्रामपंचायतीला जे उद्दिष्ट प्राप्त झाले आम्हाला शासनाकडून, त्या अनुषंगाने आज माझ्या या पुसद पंचायत समितीला एकूण 20,105 उद्दिष्ट प्राप्त झालं होते. त्यापैकी 17,589 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी प्राप्त झाली आणि त्यामधून आज रोजी 12,797 घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रति लाभार्थी 15,000 याप्रमाणे रक्कम त्यांच्या खात्यामध्ये आज आपल्या या भारत देशाचे गृहमंत्री अमितजी शहासाहेब, या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय शिंदेसाहेब, आदरणीय अजितदादा पवार, या महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय गोरेसाहेब जे आमच्या विभागाचे मंत्री महोदय आहेत आणि इतर मंत्री यांच्या उपस्थितीमध्ये बालेवाडी पुणे येथे आज भव्य दिव्य असा प्रोग्राम झाला, ज्यामध्ये या सगळ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये वन टच म्हणजे एका क्लिकमध्ये सगळ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, ज्यामध्ये लाभार्थ्यांना हा पहिला हप्ता देण्यात आलेला आहे. या ठिकाणी मी हे पण सांगू इच्छितो की जे घरकुलचे लाभार्थी आहे यांना आम्ही आजच्या तारखेमध्ये मंजुरी आदेशसुद्धा दिलेले आहेत. जे मंजुरी आदेश दिले त्यामध्ये आम्ही त्या रकमेचं उहापोह देखील केलेला आहे की ज्यामध्ये आम्ही पहिला हप्ता 15,000 रुपये आज दिला आहे, दुसरा हप्ता जोता काम झाल्यानंतर त्यांना 70,000 रुपये दिला जाईल, त्यानंतर तिसरा हप्ता जो आहे तो छत काम झाल्यानंतर त्यांना पुन्हा 30,000 रुपये दिला जाईल, दुसरा हप्ता 70,000, दुसरा 30,000 रुपये आणि चौथा हप्ता जे आहे घरकुल पूर्ण झाल्याच्यानंतर आम्ही शेवटचा 5,000चा हप्ता त्यांना देणार. असे 1,20,000 रुपये आपण घरकुल लाभार्थी म्हणून त्यांना देणार. त्या व्यतिरिक्त मगरारोई अंतर्गत म्हणजे मगरारोई अंतर्गत 90 दिवस त्यांनी तिथे एक काम केल्यानंतर त्यांना त्या 26,730 रुपये त्या लाभार्थ्यांना स्वतः स्वतः तिथं काम केल्याच्या अगेन्स्टमध्ये त्यांना मिळणार आहे. तसेच स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधकामासाठी जे ते शौचालय बांधणार आहे त्याचे 12,000 रुपये व मगरा अंतर्गत वैयक्तिक शोषखड्डा, ज्या वैयक्तिक शोषखड्ड्याच्या मध्ये त्यांना 3,332 असे एकूण 1,62,062 रुपये असा पूर्ण निधी त्या घरकुल लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता ज्यांचे मंजुरी आज आपण दिले, ज्यांना पहिले खात्यात पैसे टाकले त्यांना, तर या अनुषंगाने या घरकुल लाभार्थ्यांना या टाईम बाउंडमध्ये एक 25 चौरस मीटर चटई क्षेत्रामध्ये पूर्ण बांधकाम करून त्यांना या वरच्या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. या ठिकाणी ग्रामीण विकास विभागाने जे एक पण केलं होतं की ज्यामध्ये मागील आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या आदेशानुसार ग्रामीण विकास विभागाने सर्वप्रथम 100 दिवसाचा जो एक कार्यक्रम होता त्यामध्ये एक 45 दिवसामध्येच हा एवढा मोठा कार्यक्रम ज्यामध्ये 20 लाख घरकुल महाराष्ट्र शासनाला मंजूर झाल्यानंतर त्यामध्ये 10 लाख लाभार्थ्यांना वन टाईम आज 15,000 रुपये अनुदान प्रत्येक लाभार्थ्याच्या खात्यात जमा झालेले आहे. हा एवढा मोठा अभूतपूर्व असा जो आमचा सोहळा झाला आहे ग्रामविकास विभागाचा, हा नभोतून भविष्याचा असा प्रोग्राम झालेला आहे, ज्यामध्ये आतापर्यंतच्या मागच्या इतिहासामध्ये कधी एवढा मोठा प्रोग्राम झालेला नाही जो प्रोग्राम आता इथे झाला. ज्या प्रोग्रामाचं स्वरूप असं होतं की स्टेट लेवल, जिल्हा लेवल, तालुका लेवल, शेवटी ग्रामपंचायत लेवल. आजचा हा जो प्रोग्राम झालेला आहे हा आमच्या प्रत्येक ग्रामपंचायतीला, जसं आता पुसदमध्ये 120ही ग्रामपंचायतीमध्ये हा प्रोग्राम झालेला आहे आणि 120ही ग्रामपंचायतीमध्ये माझ्या पुसदच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर माझ्या या लाभार्थी च्या अगेन्स्टमध्ये आपण त्यांच्या सगळ्यांच्या खात्यामध्ये जे पैसे आता टाकले गेलेले आहेत, त्यानंतर आता उर्वरित आता त्यांनी काम सुरू केल्यानंतर आता सेकंड हप्ता या अनुषंगाने त्यांना आता त्यांचं घरकुलाचं काम पूर्ण होण्यासाठी मदत होणार आहे. आज या ठिकाणी शासनाने एक मोठ्या प्रमाणात घरकुल माझ्या पुसद तालुक्याला देऊन या माझ्या पुसद तालुक्याचं जे एवढं मोठं जे टार्गेट आहे ज्यामध्ये एक चांगलं योगदान आम्हाला मिळालं आणि त्याच्यानंतर आम्हाला हे सगळं म्हणजे आता लाभार्थी घरकुला ज्या लोकांना घरकुल म्हणजे बऱ्याच लोकांना घरकुल नव्हते त्या सगळ्या लोकांना आता घरकुल मिळत आहे या प्रतीक्षा यादीच्या अनुषंगाने. आणि यामध्ये घरकुलाचं काम आता रेग्युलरली आता सुरू होणार आणि त्यांचं बांधकामसुद्धा आता आता पहिला हप्ता पडल्यामुळे आता लाभार्थीसुद्धा त्यांच्या घरकुल बांधकामाच्या मागे लागेल आणि त्यानंतर हे घरकुलाचं काम पूर्ण होणार आहे. उर्वरित लाभार्थ्यांसाठी आता पुढे या योजनेमध्ये लाभ नक्कीच मिळणार आहे त्यांना. या ठिकाणी आणखीन एक सांगायचं म्हणजे की आमच्या पुसद तालुक्याला जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं टार्गेट मिळालं, त्याबद्दल आमच्या जिल्हा परिषदेचे आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, आदरणीय PD madam यांचासुद्धा मी या ठिकाणी धन्यवाद देईल. आणि आपले पुसद विभागाचे आमदार तथा मंत्री महोदय माननीय नामदार इंद्रनीलजी नाईक साहेब यांनीसुद्धा या घरकुलाचा जो कोठा आहे तो जिल्हा स्तरावरून वाढवून घेण्यासाठी जे त्यांनी एक मोठं असं काम केलेलं आहे आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या काम याला मेहनतीच्या अनुषंगाने आम्हाला एवढं मोठं एक टार्गेट या ठिकाणी मिळालेलं आहे. या ठिकाणी मी त्यांनासुद्धा धन्यवाद देईल. आज जो कार्यक्रम स्टेट लेवलचा, तालुका लेवलचा होता, यामध्ये आमच्या पुसद तालुक्याला आमचे आदरणीय मंत्री महोदय राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांना आम्ही 2 दिवसाआधीपासून आम्ही त्यांना सांगितलं होतं की साहेब, आपल्याला या आमचा जो उत्सव आहे ग्रामविकास विभागाचा, हे जे आपल्या घरकुलांचा पहिला हप्ता जो वाटप आहे याकरता आपल्याला पंचायत समितीच्या प्रोग्रामला उपस्थित राहायचं आहे, असं आम्ही जेव्हा त्यांना आदरणीय आमच्या विभागाचे ग्रामविकास मंत्री महोदयांचं जे पत्र आहे ते मी साहेबांना नेऊन दिलं आणि साहेबांना विनंती केली. त्यानुसार साहेबांनीसुद्धा मला शब्द दिला आणि साहेबसुद्धा आज या प्रोग्रामला आले आणि त्यांनी या प्रोग्रामला उपस्थित राहून या ठिकाणी आमच्या उपस्थित नागरिकांना, आमच्या लाभार्थ्यांना मार्गदर्शन तर केलेच, पण सोबत सगळ्यांना आम्ही जे या प्राथमिक स्वरूपामध्ये जे आमचे लाभार्थी निवडले होते त्यांना प्रमाणपत्र आणि त्यांचं या ठिकाणी त्यांच्या हातून स्वागत देखील करण्यात आलं. आणि या ठिकाणी मंत्री महोदय आलेत, माजी पंचायत समितीच्या आमच्या मागील बॉडीचे माजी सभापती, उपसभापती, सन्मान्य सदस्यगण, जिल्हा परिषद सदस्यगण हे देखील उपस्थित राहिले. त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार मानेल, कारण आमच्या तालुक्यात सगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी या प्रोग्राममध्ये एक या उत्सवामध्ये भाग घेऊन आमचासुद्धा आनंद त्यांनी द्विगुणित केला. त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद मानून थांबतोय. Thank you.